स्व. मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर रंग फेकण्यात आल्यानं शिवाजी पार्क परिसरात काहीशी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अज्ञात व्यक्तीनं मीनाताई बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला होता. त्यामुळे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेत. यावर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतोय. पोलिसांनी कठोर कारवाई करून गुन्हेगाराला शोधावं. मात्र या घटनेचा आधार घेऊन सत्ताधाऱ्यांवर खापर फोडणं, टीका करणं हे निषेधार्ह आहे. जी व्यक्ती राजकारणात नव्हती त्यांना राजकारणात ओढणं ही खेदजनक बाब आहे. उलट या प्रकरणातून खोडसाळपणे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झाल्याचा संशय निर्माण होतोय.
हे बघा, ज्याने कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं आहे ते निषेधात्मक आहे आणि यावरती पोलिसांनी कठोर कारवाई करावी, त्या गुन्हेगाराला शोधावा अशी मागणी शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. परंतु या घटनेचा संदर्भ घेऊन इतरांवरती, सत्ताधाऱ्यांवरती खापर फोडणं, त्यांच्यावर टीका करणं हे सुद्धा निषेधात्मक आहे.